नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अर्जुन स्टडी स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता सातवी पाठ सहावा विषय मराठी थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाचे स्वाध्याय बघणार आहोत. तरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर चला व्हिडिओला चालू करूया. चला तर प्रश्न पहिला आहे, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. तर प्रश्न पहिला पाहू शकता, अ तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत. उत्तर सत्य. आ भाऊंचं मन वळविण्यात वडिलांना यश आलं. उत्तर असत्य. ई लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. उत्तर सत्य. ई भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. उत्तर सत्य. मित्रांनो, आणि जर तुम्हाला माझ्याबरोबर लिहिते होत नसेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा लिहू शकता किंवा व्हिडिओची स्पीडसुद्धा कमी करू शकता. चला मित्रांनो, वळूयात प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. भाऊ खेडेपाडी जाऊन या विषयावर भाषण देत. इथे थोडीशी मिस्टेक झाली आहे, खेडेपाडीच्या जागेवर खोडेपाडी झाले आहे, ते तुम्ही समजून घेऊ शकता. आता याचे उत्तर स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वातंत्र्य. त्यानंतर प्रश्न 3, कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा. अ भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी येथे प्राप्त केली. उत्तर, भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी अमेरिका येथे प्राप्त केली. आ या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. उत्तर, जेनेटिक्स या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. ई भाऊंनी या विषयात डॉक्टरेट मिळवली. उत्तर, भाऊंनी कृषीशास्त्र या विषयात डॉक्टरेट मिळवली. प्रश्न चौथा, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात यांची यादी तयार करा. तर उत्तर, मक्याचे पदार्थ खालीलप्रमाणे: मक्याची भाकर, मक्याची उसळ, मक्याचे वडे, मक्याची खीर.
दूरदर्शन, वृत्तपत्रे, पुस्तके, आंतरजाल यासारख्या विविध माध्यमांद्वारे तुम्हाला आवडणाऱ्या थोर व्यक्तींची माहिती मिळवा. त्या माहितीचे हस्तलिखित तयार करा. उत्तर. बाबा आमटे. बाबा आमटे यांचे पूर्ण नाव मुरलीधर देवीदास आमटे होय. यांना थोर समाज सुधारक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात व भारतात ओळखले जाते. त्यांनी कुष्ठरोग्यांच्या कल्याणासाठी चालविलेले कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनाचे कार्य खरोखरच अद्वितीय आहे. यांचा जन्म हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे 26 डिसेंबर 1900. बाबा आमटे यांनी आपला वकिलीचा व्यवसाय सोडून महारोग्यांच्या सेवाकार्याला वाहून घेतले. त्यांना या कार्यात त्यांची पत्नी साधनाताई यांनी मोलाची साथ दिली. त्यासाठी त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील वरोडा या गावाजवळ आनंदवन या नावाची एक वसाहत स्थापन केली. या वसाहतीत महारोग्यांच्या पुनर्वसनाच्या कामास सुरुवात झाली. त्यांनी येथे कुष्ठरोग्यांवर फक्त उपचार न करता त्यांना आत्मनिर्भर बनवले. त्यांच्या संस्थेच्या शेतामध्ये सर्व प्रकारची कामे हे कुष्ठरोगी करतात. त्या शेतामधून अन्नधान्य, भाजीपाला, फळे यांचे उत्पादन काढले जाते. शेतीच्या जोडणीचे इतर काही हस्तव्यवसायही तेथे चालवले जात आहेत. बाबा आमटे यांनी महारोगी सेवा समिती स्थापन केली. तसेच बाबा आमटे हे राष्ट्रीय एकात्मतेचे कट्टर पुरस्कर्ते होते. भारतीय जनतेच्या मनात राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढीस लागावी या उद्देशाने त्यांनी इसवी सन 1985 ते 86 मध्ये 100 दिवसांचे भारत जोडो अभियान पार पाडले. नर्मदा नदीवर धरण बांधण्याच्या सरकारच्या योजनेमुळे गरीब आदिवासी जनता व हजारो सामान्य शेतकऱ्यांच्या विस्थापित होण्याचा धोका होता. त्यांची पुनर्वसनाची जबाबदारी संबंधित राज्यांनी घेतली नाही. त्यामुळे या प्रकल्पाच्या विरोधात स्थानिक जनतेने श्रीमती मेधा पाटकर यांच्या नेतृत्वाखाली नर्मदा बचाव आंदोलन उभारले. बाबा आमटे यांनी आंदोलनाचे नेतृत्व स्वीकारले. त्यामुळे नर्मदा बचाव आंदोलनाला फार मोठे सामर्थ्य व नैतिक बळ प्राप्त झाले. बाबा आमटे यांनी ज्वाला आणि फुले, उज्ज्वल उद्यासाठी, माती जगातील त्याला मत यासारखी पुस्तके लिहिली. त्यांनी 1985मध्ये रॅमन मॅगसेसे पारितोषिक मिळाले. इसवी सन 1986मध्ये भारत सरकारने पद्मविभूषण हा खिताब दिला. तसेच पहिला JD Birla पुरस्कार, मानवी हक्क पुरस्कार आणि टेम्पलटन पुरस्कार, 1991च्या राईट लाईव्हलीहूड अवॉर्ड, 1999मध्ये महात्मा गांधी शांतता पुरस्कार यांचे.